थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडण्याचा प्रयोग भाजपसाठी फायद्याचा ठरल्यावर आता सरपंच निवडण्याचा अधिकारही थेट ग्रामस्थांना देण्यात आलाय. मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय झालाय. यापूर्वी निवडून आलेले ग्रामपंचायत सदस्य हे सरपंचाची निवड करायचे, मात्र आता गावातली जनता सरपंचाची थेट निवड करेल. येत्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये 8000 ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत, ज्यात नवीन नियमानुसार सरपंचाची निवड होईल. याशिवाय सरकारने सरपंचाच्या अधिकारातही वाढ केली आहे. गावाचा अर्थसंकल्प ठरवण्याचा अधिकार हा सरपंचाला देण्यात आलाय.
डायरेक्ट सरपंचांची निवडणूक लोकांमधनं ही होण्याचा निर्णय आज कॅबिनेटमध्ये आम्ही मान्य केलेला आहे आणि तात्काळ आम्ही त्याचा अध्यादेश काढणार आहोत. इतर राज्यामध्ये याचा काय प्रतिसाद आहे याचाही आम्ही अभ्यास केला, एक अभ्यासगट स्थापन केला आणि आता त्या सगळ्यानंतर विविध डिपार्टमेंटचे अभिप्राय घेऊन आम्ही आज हा निर्णय यशस्वीपणे कॅबिनेटमध्ये मंजूर करून घेतलेला आहे.
उद्या सरपंच एका विचाराचा आला आणि बॉडी खालची वेगळ्या विचाराची आली तर त्याच्यातनं त्या गावचा विकासच खुंटणार आहे. आम्ही म्हणू तीच पूर्व दिशा ही जी हेकेखोर वृत्ती सरकारची आहे, ही हेकेखोर वृत्ती सरकारने दूर ठेवली पाहिजे.
स्वाभिमानीचे नेते आणि मंत्री सदाभाऊ खोत यांचा फैसला आज पक्षातर्फे केला जाणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने नेमलेल्या 4 सदस्यांच्या चौकशी समितीपुढे आज सदाभाऊ खोत यांना हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे सदाभाऊ खोत या समितीपुढे हजर राहणार का हा प्रश्न आहे. गेल्या काही दिवसांपासून राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत यांच्यामधला दुरावा कमालीचा वाढलाय. नाशिकमधल्या महिला डॉक्टर्स, मॉडेल आणि विद्यार्थ्यांचे व्हॉट्सअप हॅक करणाऱ्यांचा अखेर पर्दाफाश झालाय. नाशिक पोलिसांनी 23 वर्षीय दीपेश कुमार सालेचा नावाच्या तरुणाला राजस्थानात अटक केली. तो बीकॉमच्या शेवटच्या वर्षाला शिकत असून भावाच्या राउटरचा वापर करत त्याने हा कारनामा केल्याचं उघड झालंय. न्यायालयाने आरोपीला 7 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान दीपेश कुमार सतत आपलं लोकेशन बदलत असल्यामुळे त्याचा माग काढणं कठीण झालं होतं. बेहिशेबी मालमत्तेप्रकरणी आर्थर रोड तुरुंगात कैद असलेले छगन भुजबळ यांना राष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी मतदान करता येणार आहे. राष्ट्रपती निवडणुकीसाठी मतदान करता यावं म्हणून छगन भुजबळांनी विशेष PMLA कोर्टाला अर्ज केला होता. न्यायालयाने भुजबळांची मागणी मान्य करत त्यांना मतदानाची परवानगी दिली आहे. छगन भुजबळ हे नाशिकच्या येवला मतदारसंघाचे आमदार आहेत. शिक्षणासाठी पुरेसे पैसे नसल्यामुळे 18 वर्षीय विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याची घटना पुण्याच्या इंदापूर तालुक्यात घडली आहे. सोनाली गायकवाड असं आत्महत्या करणाऱ्या तरुणीचं नाव आहे आणि तिचे कुटुंब माळेवाडी परिसरात राहतं. सोनालीचे वडील अंध आहेत आणि घराची आर्थिक जबाबदारी आईच्या खांद्यावर आहे. सोनालीने चांगल्या गुणांसह 12वीची परीक्षा उत्तीर्ण केली, मात्र पुढच्या शिक्षणासाठी पुरेसे पैसे नसल्यामुळे तिने दुपारीच गळफास लावून आत्महत्या केल्याचं तिच्या वडिलांनी सांगितलंय.
रेल्वेमध्ये टीसी कडून केली जाणारी दादागिरी ही प्रवाशांसाठी नवीन गोष्ट नाहीये. मात्र पिऊन रेल्वेमध्ये दादागिरी करणाऱ्या टीसीचा कारनामा मोबाईल फोनच्या कॅमेऱ्यात रेकॉर्ड झालाय. राजकोट स्थानकाजवळ स्वराज एक्सप्रेसमधली ही घटना आहे.
आप ड्रिंक ले रहे हो बैठ के इधर अंदर।
टीसी त्याच्या साथीदारासह पॅन्ट्री कोचमध्ये दारू पीत बसला होता.
नहीं, आप ड्रिंक ले रहे हो इधर बैठ के, ऑन ड्यूटी है और बोलते हो कैमरा बंद करो।
दारुड्या टीसीने एका ज्येष्ठ नागरिकाकडून 1000 रुपये देखील उकळल्याचं समजतंय.
आपके पीछे ब्लेंडर स्प्राइट की बोतल है सर।
दारुड्या टीसीचा कारनामा मोबाईलमध्ये रेकॉर्ड करणाऱ्या महिलेने त्याला जाब विचारला असता त्यानं अर्वाच्य भाषेत उत्तर द्यायला सुरुवात केली.
नहीं, ये बहुत गलत हो रहा है अभी बहुत।
28 वर्षांचं भाडं थकवल्याप्रकरणी नगरमधल्या राहुरी पोस्ट ऑफिसला टाळं लावण्यात आलंय. राहुरी पोस्ट ऑफिसने मार्केट कमिटीची जागा भाडेतत्वावर घेतली होती, ज्याचं 13 लाख रुपयांचं भाडं अद्याप पोस्ट ऑफिसने भरलं नसल्यानं पोस्ट ऑफिसला मार्केट अधिकाऱ्यांकडून टाळं ठोकण्यात आलंय. दरम्यान भाडं न भरल्यानं मार्केट कमिटीचे अधिकारी ठाण मांडून बसलेत, तर अधिकाऱ्यांना पोस्ट ऑफिसमध्ये जाण्यापासूनही मज्जाव करण्यात आलाय. अहमदनगरमधल्या कोपर्डीतल्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार आणि हत्येला 13 जुलैला 1 वर्ष पूर्ण होत आहे. या पार्श्वभूमीवर कोपर्डीत श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं. याचबरोबर पीडितेवर अंत्यसंस्कार केलेल्या ठिकाणी स्मारक उभारण्याचा निर्णय देखील यावेळी घेण्यात आला. आध्यात्मिक गुरु भय्यू महाराज यांच्या सर्वोदय परिवाराच्या वतीने हे स्मारक बांधण्यात येणार आहे. अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात क्रांतिकारी संघर्षाचं प्रतीक म्हणून हे स्मारक ओळखलं जाणार आहे. संपूर्ण राज्यभरात खळबळ उडवून देणाऱ्या नागपूरच्या हाय टेन्शन वायर शॉक प्रकरणी तत्कालीन महापालिका अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. नागपूर मनपाचे नगर रचना विभागाचे तत्कालीन अभियंता सुरेश भजे आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सुरेश माहुरे अशी अटक करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांची नावं आहेत. त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपूरच्या सुगत नगरमध्ये आरमोर्स टाउनशिपमध्ये राहणाऱ्या पियुष आणि प्रियांश धर या जुळ्या भावंडांचा हाय टेन्शन वायरचा शॉक लागून मृत्यू झाला होता. ABP माझाने हे प्रकरण उचलून धरलं आणि टाउनशिप उभारणाऱ्या बिल्डरवर मग कारवाई करण्यात आली होती. शिल्पा शेट्टी आणि तिचा पती राज कुंद्रा यांना उच्च न्यायालयाने दिलासा दिलाय. पुढील आदेश मिळेपर्यंत दोघांविरोधात आरोपपत्र दाखल करू नये असा निर्णय उच्च न्यायालयाने दिला. शिल्पा शेट्टी आणि राज कुंद्रा यांच्या बीट डील्स टेलिव्हिजन कंपनीवर मलोटिया टेक्स्टाईल कंपनीला 24 लाखांचा गंडा घातल्याचा आरोप आहे. या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून भिवंडी न्यायालयात खटला सुरू आहे. दरम्यान राज कुंद्रा यांनी भिवंडी न्यायालयाच्या परिसरात धमकावल्याचा आरोप तक्रारदाराने केला होता. त्यामुळे राज कुंद्रा आणि शिल्पा शेट्टी चांगलेच अडचणीत आले होते.